एकशे तेहतीस वर्षापासून मुंबईचा dabbawala हा मुंबईत काम करतो. ही ही व्यवस्था मुंबईच्या व्यतिरिक्त कुठेच नाही आहे.
वेळेवर कस्टमरला जेवण भेटणं तो आम्हालाही समाधान वाटतं.
म्हणजे आम्हाला जी ओळख दिली ही मुंबईने दिली. मुंबई नसती तर dabbawala नसता, मुंबईचा dabbawala हे नावच लागलं नसतं.
एक काम म्हणजे आमची पूजाच आहे. जसं आपण देवाची रोज पूजा करतो ते काम हे आमची पूजाच आहे. आणि कामावर नित्य नियमाने एका निर्मळ भावनेनेच कामावर येतो.
घरी जातपर्यंत सहा सहा वाजेपर्यंत सहा साडेसहा वाजेपर्यंत घरी माणूस जातो. तर पूर्ण बारा ते तेरा तास या कामावर होतात. नमस्कार, माझं नाव नामदेव पांडू कंसे. तेवीस वर्ष झालं मी डब्याचं काम करतो. वडील पहिले वडील काम करीत होते, आता मी स्वतः करतो.
चाळीस वर्ष झाली. आता डबे पहिले पत्रात होतं, सायकलीवरती काम करायचं. असं सायकल सायकलवरतीच न्यायचं म्हणून भांडूप ठाणा असंच होतं. घाटकोपरपर्यंत सायकली जायचं, तिकडं फार ठाण्यापर्यंत.
सकाळचं मी सकाळी आठ साडेआठला घरून निघतो, तर तिथून निघाल्यापासून स्टेशनला जमा येत जाऊ येतपर्यंत कमीत कमी पंचवीस चोवीस पंचवीस डबे जमा करतो. स्टेशनला आल्यानंतर आम्ही पाच सात जणं जमा झाल्यानंतर तिथून कोण अंधेरीला जाणारा अंधेरीचे त्याच्याकडे देतो, नंतर वांद्र्याला जाणारा कोण चर्चगेटला जाणारा, कोण वाशीला जाणारा, ज्याच्याजवळ जाताना स्टेशनला आम्ही शिफ्टिंग करून परत याच्यामध्ये ट्रेनमध्ये शिफ्टिंग करून कोण कुर्ल्याला जातो, कोण दादरला जातो. दादरवरनं तिथं परत शिफ्टिंग होते. वाशीहून आलेले डबे, कल्याण डोंबिवलीहून आलेले डबे तिथं परत शिफ्टिंग दादरला झाल्यानंतर तिथून मी बांद्र्याला जातो. बांद्र्याला परत तिथं चाळीस पन्नास जणात परत शिफ्टिंग करतो. तिथून मी बांद्रा बीकेसीला जातो. बीकेसीला मला तिथं एक दोन तीन ऑफिसर टाकून परत रिटर्न मी बांद्र्याला येतो. बांद्र्याहून परत आमच्या जे आय पीचे इकडले मुलुंड अंधेरीचे गोरेगाव या साईडचे डबे घेऊन परत मी बांद्र्याला दादरवरनं परत मुलुंडला येतो. तो मुलुंडला येतपर्यंत मला तीन साडेतीन चार वाजतात. चार वाजल्यानंतर परत इथं ज्याच्या ज्याच्या आमच्या पाच सात जणात आठ जणात परत शिफ्टिंग करून सिमेंट कंपनीला कोण सर्वोदयला जाणारा, कोण कॉलनीत जाणारा, कोण किसननगर जाणारा, तिथून त्याचे याच्या दहा दहा पंधरा पंधरा काय डबे असेल त्यांनी ज्याच्या ज्या सायटीत असेल ते जमा करून परत ज्याच्या ज्या घरी जातपर्यंत सहा सहा वाजेपर्यंत सहा साडेसहा वाजेपर्यंत घरी माणूस जातो. तर पूर्ण बारा ते तेरा तास या कामावर होतात.
मी मुंबईला एकोणनव्वद साली आलो, मुळे फिरायला म्हणून मुंबईला आलो आणि व्यवसाय पाहिला त्याचा. तर माझं एक मन होतं की सुरुवातीला व्यवसाय करायचा नाही टाकायचा, दुसरा व्यवसाय करायचा. पण मग एक त्यांच्यामध्ये एक पंधरा दिवस रमून गेलो थोडं. त्यांची डबेवाल्याची राहणीमान, म्हणजे मी बी डबेवालाच आहे, पण त्यांचं राहणीमान, त्यांचं संस्कार हे मला एकदम मनाशी हे झालं की मग याच कामावर मी एकदम मनाशी अगदी हे नातं जोडून व्यवसाय चालू केला.
एकशे तेहतीस वर्षापासून मुंबईचा dabbawala हा मुंबईत काम करतो. ही ही व्यवस्था मुंबईच्या व्यतिरिक्त कुठेच नाही आहे. ऑल जगामध्ये, पृथ्वीमध्ये कुठेच नाही, फक्त मुंबईमध्ये ही व्यवस्था चालते.
जेवण कस्टमरला जेवण भेटणं तो आम्हालाही समाधान वाटतं. कस्टमर ज्यावेळेस आम्हाला त्यांच्या टायमावर जेवण पोचणार हे बी आम्हाला एक शाबासकी व आशीर्वाद चांगले भेटतात की आपल्याला वेळेवर जेवण पोचतंय. नाही, आणि आम्ही बी असं की आम्ही स्वतः उपाशी राहून पण त्यांचा डबा त्यांच्या टायमावरच पोचला पाहिजे. पाच दहा मिनिटं ट्रॉफिक याच्यामुळं काहीतरी अ- अडथळ्यामुळे होतं लेट, पण तरी पण आम्ही दहा मिनिटं लेट होतो सरांना सांगत होतो, सॉरी आज दहा मिनिटं लेट. ते समजून जातात की काहीतरी अडथळा असल्यामुळे तुम्ही लेट होतात, काही हरकत नाही आहे, चालेल असं.
हे काम करताना खूप जिगरीचं काम आहे. म्हणजे आपण बोलतो एखादा माणसाला रस्त्याने चालता चालता कधी ठेच लागते, कधी कसा कधी मृत्यू होतो, पण आमचं काम हे करताना आम्ही एकनिष्ठ कामाशी राहतो, पण आम्हाला आत्तापर्यंत ही दुर्घटना कधीच घडली नाही.
हे आमचे जे कस्टमर आहे, dabbawala कस्टमर आहे, त्याला आम्ही देवता घेऊन त्याच्यामुळे आमचं सगळं कुटुंब चालतं, आम्ही चालतोय. पण आणि एक काम म्हणजे आमची पूजाच आहे. जसं आपण देवाची रोज पूजा करतो ते काम हे आमची पूजाच आहे. आणि कामावर नित्य नियमाने एका निर्मळ भावनेनेच कामं होत.
आज आमच्या घरी एखादा माणूस एक्सपायर जरी झाला, म्हणजे घरातला माणूस झाला, तर आम्ही त्याच्यावरती माणसामध्ये ॲडजस्टमेंट करून करतो. पण आमच्या नातेवाईकातला एखादा जर गावाला कोण वारला, एक्सपायर झाला, तर आम्हाला तिथे जाता येत नाही, कारण का आम्ही आमचं पहिलं काम बघून आम्ही त्या गोष्टी करायचा प्रयत्न करतो. त्या पद्धतीने ऊन, वारा, पाऊस, आज सव्वीस जुलै असून द्या, कितीतरी अशा मुंबईमध्ये हर वर्षी काही ना काही घडलं तरी पण आम्ही कमरे एवढ्या पाण्यामधून डबे वाहून आमच्या ग्राहकांना डबे पोहोचवायचा प्रयत्न करतो. कारण का आम्हाला आम्ही ते घेतल्या ते डबे वाहिल्याशिवाय, डबे दिल्याशिवाय आम्ही जेवत पण नाही. पहिला आमचा ग्राहक, नंतर आम्ही. मुंबईमध्ये जो येतो तो कधीच उपाशी राहत नाही. त्याचप्रमाणे मुंबईने आम्हाला भरपूर काय दिलं. मुंबईने मेन गोष्ट म्हणजे आम्हाला जी ओळख दिली ही मुंबईने दिली. मुंबई नसती तर dabbawala नसता, मुंबईचा dabbawala हे नावच लागलं नसतं. त्याच्यामुळे मुंबई आहे म्हणून dabbawala आहे.